बोधगया मुक्तीसाठी बोधगया येथील जो विहार आहे त्या विहारामध्ये जे दुसऱ्या धर्मीयांचे ट्रस्टी आहेत, ज्यामध्ये 5 ट्रस्टी हे हिंदू आहेत आणि 4 ट्रस्टी हे बौद्ध आहेत. परंतु संपूर्ण भारतामध्ये जिथे कुठले कोणताही धार्मिक स्थळ असेल तिथे त्या धर्माचे ट्रस्टी असतात. परंतु गेली कित्येक वर्ष झाले, अनेक दशकं झाले, या बौद्ध गयामध्ये तिथे जे ट्रस्टी आहेत ते हिंदू आहेत आणि त्या हिंदू जे ट्रस्टी आहेत त्यांना तिथून काढून संपूर्ण बौद्धगया जो आहे त्या संपूर्ण बौद्धांच्या हाती देण्याकरता गेली कित्येक दिवस झालं संपूर्ण देशामध्ये आंदोलन सुरू आहे. मोर्चा काढण्यात येत आहे, आंदोलन करण्यात आहे. परंतु हा सगळा निषेध करत असताना कुठल्याही प्रकारची हिंसक घटना होऊ नये याची देखील काळजी करण्यात येत आहे. भारतात संपूर्ण जागी, महाराष्ट्रात त्यामध्ये सगळ्यात अग्रेसर आहे ते हा भाग वेगळा आहे. अनेक सामाजिक संघटना असो, राजकीय पक्ष असो, परंतु त्यामध्ये जे आंबेडकरी समाजातील जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, यांनी सातत्याने गेली 10 दिवस झाले मोर्चा आणि निषेध सुरू केलेला आहे. अशातच उल्हासनगर शहरामध्ये देखील कुठल्या प्रकारची ते मागे राहत नाहीत, कारण उल्हासनगर शहरामध्ये आंबेडकरी समाज हा सगळ्यात मोठा समाज आहे. त्यामुळे उल्हासनगर शहरातील जे आंबेडकरी नेते आहेत, सामाजिक कार्यकर्ते, यांनी एकत्रितपणे येऊन तहसीलदारांना प्रांत कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी मोर्चा आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये उल्हासनगर शहरातील समस्त आंबेडकरी नेते जे आहेत ते एकत्रितपणे आले होते. लहान मुलांपासून ते वृद्ध महिला असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, यांनी पायी जाऊन तिथे निवेदन दिलेलं आहे. महत्वाची बाब यामध्ये ही आहे की जे विरोधक होते, एकमेकांचे विरोधक असूनही जेव्हा समाजावर एखादा प्रश्न उपस्थित होतो त्यावेळेस एकत्रितपणे येऊन लढा देण्याची जी वृत्ती आहे हा आंबेडकरी समाज आहे. उल्हासनगरमधील चोपडा कोर्ट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चाला पवई येथे घेऊन जाण्यापर्यंत जे आंबेडकरी समाज होता हा अत्यंत शांततेने घोषणाबाजी करत तिथे पोहोचला. परंतु प्रांत कार्यालयात पोहोचल्यानंतर पूर्व सूचना देऊन देखील प्रांत अधिकारी तिथे उपस्थित नसल्यामुळे आक्रोशित झालेला आंबेडकरी समाज तिथे त्यांनी ठिय्या आंदोलन केलं कार्यालयामध्येच. तिथं वरिष्ठांशी फोनवरती बोलणे झाल्यानंतर तहसीलदार मॅडम या आले आणि त्यानंतर उल्हासनगर शहरातील जे अनेक राजकीय संघटना होते त्यांनी तिथे निवेदन पत्र देखील दिले. यावेळी एकच महत्वाची बाब होती की जे आजपर्यंत एक दुसऱ्यांचे विरोधक जे होते ते तिथे एका मंचावर होते, त्यामुळे आंबेडकरी समाजाची जी ताकद होती ही तिथे पाहण्यास मिळाली. सदर या आंदोलनाचं नेतृत्व करणारे अनेक मान्यवर जे नेते होते त्यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली ह्या सगळ्या प्रतिक्रिया.
भारत स्वतंत्र झाला आणि त्याच्यानंतर BT act हा अंमलात आला. त्या बीटी ऍक्ट नुसार खरं म्हणजे ते विहार आहे, परंतु मंदिर टेम्पल दाखवून त्या ठिकाणी 9 लोकांची ट्रस्ट कमिटी ही जाहीर केली. त्या ट्रस्टमध्ये 5 लोक हिंदू आहेत आणि 4 लोक बौद्ध आहेत. खरं म्हणजे कुठल्याही समाजाची वास्तू असेल, मंदिर असेल, चर्च असेल, मस्जिद असेल, मस्जिद असेल तर तिथं संपूर्ण ट्रस्ट हे मुस्लिमांचं असतं, चर्च असेल तिथे ख्रिश्चनांचं ट्रस्ट पूर्ण असतं आणि हिंदू असेल तर हिंदूंचं असतं. परंतु भारतामध्ये असा एकच प्रकार अजब आहे का त्या ठिकाणी बौद्ध विहार आहे आणि बौद्ध विहारच्या तिथे 5 हिंदू आणि 4 बौद्ध अशा पद्धतीचं ट्रस्ट अस्तित्वात आलंय. ते 5 लोक त्यांना जे अपेक्षित आहे त्या पद्धतीनं त्यांच्या मतानुसार निर्णय घेतात आणि बौद्धांच्या विरोधात अशा पद्धतीचं तिथे कायदे कानून राबवले जातात. त्या गोष्टीचा वेळोवेळी निषेध झालाय, परंतु आता संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये सुद्धा या गोष्टीचे पडसाद उमटायला लागलेत. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी आंदोलन तीव्र केलंय. आज या ठिकाणी आपण फक्त निवेदन देऊन थांबलोय, शासनाचा निषेध केलाय. शासनाने लवकरात लवकर अशा पद्धतीची त्या ठिकाणी दखल घेतली नाही तर पुढे आपल्याला आंदोलन तीव्र करायला लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. उपस्थित असलेले सर्व बौद्ध बांधव यांचं मी या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
बौद्धगया महाविहार मुक्ती आंदोलन हे जवळपास 50 वर्षापासून सुरू आहे. काही दिवसांपासून भिक्खू संघ तिथे उपोषणाला बसलेला आहे आणि याच्या निषेधार्थ संबंध जगातून हे आंदोलन ठिकठिकाणी होत आहे. याचीच दखल घेत उल्हासनगरमधील सर्व बौद्ध अनुयायी एकत्र येऊन यामध्ये अनिल खंडागळे, केदारे साहेब, शोभाताई व विविध जय गायकवाड, विविध सर्वांनी एकत्र येऊन आपापल्या क्षेत्रामध्ये जनजागृती केली. कुठे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली, कुठे बैठका घेतल्या, लोकांना जागृत केलं व अतिशय शांतप्रिय पद्धतीने भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली प्रांत कार्यालयामध्ये हा शांती मोर्चा इथे आलेला आहे. जेणेकरून आमची हीच मागणी आहे, बीटी ऍक्ट 1949 रद्द व्हावा व जे विहार आहे ते मुक्त व्हावं. ज्याप्रमाणे हिंदू मंदिर हिंदू व्यवस्थापनाच्या देखरेखीखाली कार्यरत आहेत, मस्जिदी मुस्लिम व्यवस्थापनाच्या अंतर्गत आहेत, चर्च आहेत, त्या जे जेवढे धार्मिक संस्था आहेत त्या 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 धर्माच्या व्यवस्थापनाखाली त्या कार्यान्वित आहेत. परंतु बौद्धगया जे आमचं महाविहार आहे ते ब्राह्मण समाजाच्या नेतृत्वात त्यांच्या व्यवस्थापनाच्या अंतर्गत आहे, जो बौद्ध समाज हा स्वीकारू शकत नाही आणि म्हणूनच ठिकठिकाणी आंदोलन होत आहेत. हा कायदा रद्द व्हावा आणि हे विहार मुक्त करून बौद्ध व्यवस्थापनाला देण्यात यावं, हीच आमची सर्वांची मागणी आहे.
मला असं वाटतं आज त्यांना हे बोलावं लागतं म्हणजे कुठेतरी त्यांच्या मनामध्ये ती बसलेली भीती आहे. या जगामध्ये आंबेडकरी समाजाला संपवणारा कुणीच मायकालाल जन्माला आलेला नाही आणि तो येऊ शकत नाही. आणि जर असा कोणी प्रयत्न केला मग त्यांना भीमा कोरेगावाची आठवण करून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
बघा, कोणत्याही धर्माच्या व्यक्तीने दुसऱ्या धर्माच्या धर्मस्थळावर अतिक्रमण करणे हे मानवी मूल्याच्या विरोधात आहे, नैतिकतेच्या विरोधात आहे. बौद्ध हा स्वातंत्र्य धर्म आहे, त्याला आम्ही धम्म म्हणतो आणि त्या ठिकाणी घुसखोरी करून संविधान लागू होण्याच्या आधी एखादा कायदा बनवून त्या ठिकाणी इतर धर्मियांनी घुसखोरी करणे हे काही योग्य नाही. आणि हा संघर्ष गेल्या 50 वर्षापासून सुरू आहे. 50 वर्षापासून बौद्ध अनुयायांची ही मागणी आहे की बौद्धगया जे आहे हे तुम्ही खाली करा, ते बौद्धांच्या ताब्यात द्या. आणि जो BT act आहे, बौद्धगया टेम्पल ऍक्ट 1950, तो संविधान बनण्याच्या लागू होण्याच्या आधी झालेला कायदा आहे, त्याला संविधानाच्या तरतुदीनुसार मान्यता नाही, तर तो रद्द करा. आणि त्या मागणीला कोणतंही प्रशासन जुमानत नाही, म्हणून ठिकठिकाणी अख्ख्या देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये आंदोलन सुरू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज उल्हासनगर शहरामध्ये मागच्या 10 दिवसापासून सातत्याने मोर्चे, स्वाक्षरी मोहीम आणि आंदोलन सुरू आहे.
उल्हासनगर शहरातील समाज
बघा, इथली जी दलित, वंचित, शोषित समाज आहे, शासनाने प्रथमतः यांना वाईट टाकलेलंच आहे. त्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला याच्यापेक्षा चांगली अपेक्षा नव्हतीच. त्यांना माहिती आहे की हा बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा गोरगरीब समाज आहे आणि यांना सातत्याने पहिले गाव कुसा बाहेर ठेवण्यात आलं आणि आता आमची प्रगती जी आहे ती त्यांच्या डोळ्यात खूपच आहे. कारण कुठल्याही खुर्चीवरचा अधिकारी जरी असला तरी त्या अधिकाराला जात असते आणि त्याच्यावर जे कल्चर झालेला असतो ते तो फॉलो करत असतो. आणि ॲज SDO ने आम्हाला दाखवून दिलेलं आहे की उल्हासनगरमधील जो बौद्ध समाज आहे त्याला आम्ही जुमानत नाही.
ज्याप्रमाणे आज शिवाजी रगडे यांनी सांगितले, आता आम्ही सध्या शांततेने आलो, येणाऱ्या काळामध्ये आम्ही क्रांतीच्या माध्यमातून येऊ.
बघा, आम्ही शांततेत जरी आलो तरी क्रांतीची भूमिका ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे आणि आम्ही क्रांती तलवारी बंदुका घेऊन करत नसतो, आम्ही कलम घेऊन करत असतो आणि आमच्या सगळ्यांकडे कलम आहे आणि या कलमाने ती क्रांती आम्ही घडून राहणार.